मोहटा देवस्थान ट्रस्टचे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याच्या विरोधात देवस्थान ट्रस्टच्या मानधन तत्वावर काम करणाऱ्या कामगारांनी बंड पुकारले असून 13 मार्च पासून देवस्थानच्या मुख्य द्वारावर हे कर्मचारी आमरण उपोषणास बसले आहेत. या उपोषणाबाबत लाल बावटा जनरल कामगार युनियनने जिल्हाधिकाऱ्यांकडे लेखी तक्रार करून निवेदन दिले. हुकुमशाही करणारे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना हटवावे आणि कायदेशीर कारवाई करण्यात यावी. कर्मचाऱ्यांना बेकायदेशीर होणारा त्रास बंद झाला पाहिजे. कर्मचारी सेवक सोसायटी पतसंस्थेची चौकशी करावी. सर्व कर्मचाऱ्यांना प्रशासनाकडून सामान्य वागणूक मिळावी. मानधन कर्मचारी समान वेतन श्रेणी लागू करावी. 23 आणि 27 ऑगस्ट 2020 रोजीच्या 23 आणि 27 ऑगस्ट 2020 रोजीच्या त्रिसदस्य समितीने घेतलेल्या तक्रारीवर कारवाई करावी इत्यादी मागण्या संघटनेचे secretary advocate comrade Sudhir Tokekar, advocate comrade Subhash Lande अध्यक्ष, ॲडव्होकेट कॉम्रेड सतीश पवार उपाध्यक्ष, अमोल भगवान दहिफळे सहसेक्रेटरी, धनंजय सुभाष आव्हाड कार्यकारिणी सदस्य, मारुती सुदाम दहिफळे कार्यकारिणी सदस्य, शहादेव भगवान पालवे, बाळासाहेब दत्तात्रय दहिफळे आणि सर्व कर्मचारी सभासद मोहटादेवी देवस्थान ट्रस्ट यांनी निवेदनातून केले आहेत.
साठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.